स्वामी समर्थ मित्रांनो तुम्ही जर ही प्रार्थना रोज स्वामींना केली तर बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार होईल दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे मी निमित्त मात्र आहे इतरांपेक्षा मला तू भरपूर दिलेस राहिलेले आयुष्य देखील कृपा आशीर्वादाने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे मनाचा परिणाम शरीरावर होतो म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ हो दे आरोग्य चांगले दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे या शरीराला घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होऊन हीच प्रार्थना श्री स्वामी समर्थ